श्री स्वामी समर्थ.
बिल्वदल 15. हे भूत आपल्या देवाच्यानेही सोडवले जाणार नाही. काळ फिरता नाही कोणी, एका स्वामी राया वाचुनी. स्वामीसुतांच्या मातोश्री काकूबाई या आपल्या मुलाच्या वैराग्यशील वर्तनाला पाहून अत्यंत दुःखी झाल्या होत्या. त्यांच्या धार्मिक असण्याबद्दल त्यांना आक्षेप नव्हता, परंतु घराचाच मठ करण्याला त्यांची मान्यता नव्हती. संसाराचा गाडा चालवीत असताना घरात एक देव्हारा ठेवण्याला त्यांची ना नव्हती, पण आपल्या मुलाने भरल्या संसारावरच वरवंटा फिरवल्याची त्यांची भावना झाली होती. किंबहुना कोणीतरी हरिबावर जबर जादूटोणा केल्यामुळे त्यात इतका बदल झाला असावा असे त्यांचे म्हणणे होते. त्यात घरातले सोने नाणे, कपडे लत्ते सारे काही लुटविल्याने त्या फारच दुःखी झाल्या होत्या. हरिबाला भेटून त्यांनी समजविण्यास सुरुवात केली, पण त्यांच्यावर काडीचा फरक पडला नाही. उलट आईने सुद्धा संपूर्णपणे हाच मार्ग पत्करावा असा त्यांचा आग्रह होऊ लागला. त्यामुळे काकूबाईंचा ठाम गैरसमज झाला की कुणीतरी आपल्या मुलावर चेटूक करून त्याला संसारातून उठवले आहे. आपल्या मुलाला भिकेचे डोहाळे लागले आहेत. स्वामी सूत हे उपासनेत इतके गर्क राहत होते की त्यांच्या दैनंदिन व्यवहारावर विपरीत परिणाम झाल्याचे दिसून येत होते. पण स्वतः स्वामी सुतांचे म्हणणे होते की प्रत्येकाने असेच वागले पाहिजे, जे दुर्दैवाने ज्याला त्याला वेळीच समजत नाही. मी मात्र आता वेळीच सावध झालो असून या मार्गावरून मुळीच बाजूला होणार नाही. मग हताश झालेल्या काकूबाईंनी मुलाच्या या कृत्याबद्दल बाहेरची चौकशी सुरू केली. ब्रह्मसंबंध लागल्याप्रमाणे आपला मुलगा वागत असून त्याने संसारावर तुळशीपत्र ठेवल्याने आपले कुटुंब दुःखाच्या गर्तेत सापडले आहे. त्यातून सुटका करण्यासाठी त्या वाटेल ते मार्ग पत्करायला तयार होत्या. अधिक चौकशीअंती त्यांना कुणीतरी नाशिक सटाण्याच्या यशवंतराव साधुदेव मामलेदार यांचे नाव सुचवले. ते अशा अडचणीत असलेल्या लोकांच्या संकटाचे निरसन सहज करीत असत, म्हणून काकूबाई या नाशिकला गेल्या. देव मामलेदार महाराजांची नियुक्ती असलेल्या स्थानी जाऊन पोचल्या. स्वामीसुत महाराजांची माता काकूबाई देव मामलेदार यांच्याकडे श्री स्वामी समर्थ महाराजांनी ज्यांना आपले सूत मानिले त्या स्वामीसुतांच्या आई काकूबाई तावडे याही एका वेगळ्याच कारणासाठी सटाणा येथे देव मामलेदार यांच्याकडे आल्या होत्या. त्यांचे म्हणणे असे होते की मुंबई महानगरपालिकेत चांगली नोकरी असलेला त्यांचा मुलगा हरिभाऊ हा सगळे काही व्यवस्थित चालले असताना अचानक देवादिकांच्या नादी लागला. अक्कलकोटास एक महाराज आहेत, त्यांच्या नादी हा लागला आहे. त्यांच्या नावे घरदारही लुटवले, बायकोचे दागिने जगाकरता लुटवले. पत्नीला का कोणी साधी कधी पांढरं लुगडं घालायला सांगेल का? सतत म्हणतो स्वामी नाम मोठे अन्य सारे खोटे, स्मरली या वाटे भय नाही, म्हणून या का याचा पुढील चरितार्थ चालणार आहे.
माणूस अनुभवाने देवाची भक्ती करू लागतो, पण इतका टोकाचा वागेल का? मी गावी असायची, नुकतेच मला हे सारे कळले. मुंबईत आपले खूप काही आहे असे म्हणणारी मी मुंबईत येऊन पाहते तो काय, हा बैरागी होऊन बसला आहे. नोकरीवर जाणे सोडून दिले आहे. तुम्ही देवाचे इतके करता, सारेजण आपणाला देवच मानतात, पण आपली नोकरी कामधंदा सांभाळूनच सारे काही व्यवस्थित चालले आहे ना? देवच करायचा तर एकीकडे पोटापाण्याचा प्रश्न आधी सोडवायचा आणि नंतर तुला काय हवे नको ते करावे. दुसऱ्या घरची लेकसून आणून घरी आणली आहे, तिची जबाबदारी आपल्यावर आहेच ना. आता अशा परिस्थितीत तिची हालत काय झाली आहे पहा. ते सारे काही बघवेनासे झाले आहे. अहो, मला तर वाटते की याला कोणीतरी चेटूक करून वेड लावले, याला महाभूत लागले आहे. माझी आपणास कळकळीची विनंती आहे, त्याच्यावर अशी कृपा करा की तो परत शुद्धीवर येईल, घरादाराचा विचार करेल. देव कुणाला नको, पण तरी त्याच्या मागे किती लागावे? सगळेजण असेच करतात का कधी? देव मामलेदार हे काकूबाईंच्या या विधानांवर हसतच सुटले. हसता हसता त्यांच्या डोळ्यात पाणी तरळे. अहो काकूबाई, काय सांगू तुम्हाला, कोणाचे काय तर कोणाचे काय. मी देखील त्या एका देवाच्या बळावरच कार्य करतो आहे ना. नोकरी, धंदा, व्यापार, उदीम, कोण कुठे अडकून पडेल हे काय आपल्या हाती आहे? सारी सत्ता त्या एकाचीच आहे. आणि कोण आहे तो? तुमच्या हरिभाऊस तर जबर भूत लागले आहे, ते मी सोडवावे असे म्हणता? अहो, ते आपल्या देवाच्यानेही सोडवले जाणार नाही. काय सांगू तुम्हाला, तुम्ही कधी अक्कलकोटास गेला आहात काय? त्या तिथं कोणी ऐरागैरा नाही. जाऊन अनुभव घ्या आणि मग बोला. तुम्ही तिथे जाल तर तिथेच अडकून पडाल. मुलांचे भले व्हावे असे आपण म्हणता ते बरोबरच आहे, पण त्याचे भले कशात आहे तो देव पाहतोच आहे की. तुम्ही समजता तसे नाही. अक्कलकोटचे स्वरूप काय आहे हे प्रत्यक्ष जाऊन पहा आणि बोला. मी त्यांना फार पूर्वी अनुभवले आहे, आता पुन्हा एकदा जाणारच आहे. देव मामलेदार यांच्यासारख्या प्रसिद्ध महासाधूंनीही हरिबाच्या वर्तनाचा निषेध न करता त्यांचे गोडवे गायले. अक्कलकोटस्थ परब्रह्माच्या गारुडाखाली आपला मुलगा इतका काही आला आहे की एका बाधेशिवाय हे दुसरे काही नाही अशा विचाराने त्रस्त झालेल्या काकूबाई अक्कलकोट स्वामींच्या या स्वरूप वर्णनाने अगदी विचारात पडल्या. देव मामलेदार महाराजांच्या उत्तराने चक्रावलेल्या काकूबाई निराश होऊन मुंबईस परतल्या व पुढे खरोखरच अक्कलकोटला गेल्या. आरंभी त्यांनी फार खळखळ केली, पण तेथील रोजच्या चमत्कृतीजन्य कथा प्रत्यक्ष अनुभवल्यानंतर त्या थोड्या शांत झाल्या. मध्ये मध्ये त्यांची मूळ वृत्ती उसळून येत असे, पण त्या फार सावध झाल्या. श्री स्वामी महाराजांनी त्यांना अनसूया माता बनवून एक अढळ पद दिले व त्या खरोखरीच बराच काळपर्यंत अक्कलकोटात राहिल्या.
हे स्वामीसुतांच्या मनासारखे झाले होते. ते फार आनंदित झाले. मोठमोठ्याने हसत, नाचत, गरजत ते अभंग गाऊ लागले. कोणी नाही कोणाचे ही बाब आता त्यांच्या ठाई फारच ठसली होती. सुदृढ समाजाच्या रचनेत जगताना एकमेकांना आधार म्हणून बनवलेल्या समाजव्यवस्थेत कुटुंब संस्था तयार झाली. पण हा डोलारा एकमेकांना मिळणाऱ्या सुखसुविधांना अनुसरूनच उभा असल्याने अशा नात्यात आपण कसे गुंतून आपल्या स्वतःचा ऱ्हास करून घेतो याचे त्यांना आश्चर्य वाटत होते. या मायेच्या फसव्या स्थितीला उघड करताना स्वामीसुत म्हणतात, कोणी नाही हो कोणाचे, सर्व चाले त्या काळाचे, तुपभात पुरणपोळी गोड बोलती मंडळी, नाते हुडकुनी काढीती, बळे आप्तत्व लाविती, काका मामी ही मावशी, घरा लागल्या त्या खुशी, सावध होई बंधुराया, जरा बिडलेसी काया, काळ फिरता नाही कोणी एका स्वामी राया वाचुनी. बिल्वदल 16. श्री स्वामी समर्थ कोण हे समजून घ्या. माझ्या स्वामींची करणी कंप होत असे धरणी. स्वामीसुत महाराज हे सामान्य संसारी असून गृहस्थ स्थितीतून अचानक वैरागी झाले. त्यांच्याकरवी श्री स्वामी महाराजांची असंख्य पदे, अभंग, रचना रचल्या जाऊ लागल्या. त्या ज्यांनी ऐकल्या ते बुद्धिजीवी लोक लवकरच सावध झाले. बाबा शेणवई, गोविंदपंत केतकर, बापसी काका, हरिचंद गजानन अशा त्यांच्या काही भक्तांची नावे जुन्या ग्रंथातून आढळतात. अशा असंख्य भक्तांना त्यांनी योग्यतेनुसार दीक्षा दिली, भक्तिमार्गास लावले. त्यामुळे श्री स्वामी उपासनेस लागलेले असंख्य जन रोज शेकडोंच्या संख्येने अक्कलकोटास श्री स्वामी दर्शनार्थ जात असत. श्री स्वामींनी सुज्ञांवर केलेल्या कृपेची वर्णने ऐकून ते थक्क होऊन जात. महाराजांनी या आपल्या भक्ताला पुत्रवत मानले, पुत्रासारखेच वागवले. त्यांच्यातला आमूलाग्र बदल हा मात्र याच जीवनात झालेल्या स्वामी कृपेचा भाग नव्हता. त्याला एक विलक्षण पार्श्वभूमी होती. पूर्वीचेच दृढ ऋणानुबंध होते. स्वामी सुतांना याची काही आठवण नव्हती, कारण इतरांप्रमाणेच ते एक सामान्य जीवन जगणारे गृहस्थाश्रमी होते. परंतु स्वामी महाराजांनी स्वामी सुतांच्या एका अक्कलकोट यात्रेवेळी त्यांना जवळ बोलावून आपल्या पोटावरून हात फिरवण्यास सांगितला. अनंत कोटी ब्रह्मांडे ज्याने रचली व ज्यांच्या उदरातील अवकाशात जी सहज सामावलेली आहेत त्याच्या बाह्य पदराला स्पर्श होताच स्वामींसुतांवरचा पूर्वजन्म विस्मरणाचा पडदा टराटरा फाटला जाऊन याच धर्तीवर ते पूर्वी एकदा जन्मास आल्याचा त्या पूर्वजन्माचा एक प्रसंग त्यांना लख्ख दिसला. त्या दर्शनासरशी ते चक्रावून गेले. श्री स्वामी परब्रह्म कसे आहे याची त्यांना ओळख पटली.
पूर्वजन्मात ते विजयसिंग नामक एक रजपूत कुटुंबातील बालक होते. त्यांच्या भक्तिभावपूर्ण आवाहनाला मान्य करून भगवंत श्री स्वामी देवराय अष्टवर्षीय बालरूप घेऊन धरणीत उभंगून प्रकट झाले होते. त्याचे वर्णन अत्यंत अनोखे असून ते मुळातूनच समजून घेण्यासारखे आहे. हस्तिनापूर हा तेव्हाच्या मध्य हिंदुस्थानचा भाग. हस्तिनापूरहून 24 मैलांवरील छेलीखेडा गावात ही स्वामी प्रकटीकरणाची लीला घडली. एका पवित्र वटवृक्षाखाली श्री विनायक मंदिरासमोर ही अवतार लीला झाली. विजयसिंग नामक बालक रोज एकटाच गोट्यांचे खेळ खेळत असे. एक डाव भगवंताचा व एक डाव स्वतःचा अशी त्याच्या खेळाची पद्धती होती. यामुळे एक प्रकारे त्याची ही साधनाच होत होती. तिथे आसपास वावरणाऱ्यांच्या दृष्टीने हा हास्यास्पद प्रकार होता. परंतु चैत्र शुद्ध द्वितीया बहुधान्य संवत्सरे गुरुवार दिनी शालिवाहन शक 1071 या पवित्र दिनी श्री विनायकाच्या साक्षीने तिथे अघटित प्रकार घडला. आधी कडकड असा मोठा आवाज झाला. हा आवाज धरणीच्या गर्भातून येत होता. आसपासची सारी माणसे भयाने इतस्ततः पळू लागली. विजयसिंग मात्र आपल्या भगवंत नामे त्याच्या भिडूस अवलोकित राहिला. धरणीतून ओम ओम असा ध्वनी येऊ लागला. ओम म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश, शक्ती व सूर्य असे पंचेश्वर होत. हे पंचेश स्वरूप म्हणजे गणेश होत आणि घडणारी घटनाही श्री विनायक विग्रहाच्या साक्षीने होत होती. थोड्याच क्षणात धरणी दुभंगून त्यातून एक अष्टवर्षीय सुकुमार मूर्ती बाहेर आली. त्या क्षणी अन्य कोणते नाव त्यांना देता येत नसले तरी कृतीवरून श्री धरणीधर स्वरूप प्रकटले होते आणि हे स्वरूप म्हणजेच श्री स्वामी समर्थ हे होत, असे स्वामीसुत महाराजांचे सांगणे आहे. श्री स्वामी महाराज हे त्या दिवशी नुसतेच प्रकटले नाहीत, तर त्या विजयसिंगाबरोबर गोट्यांचा खेळही खेळले. ते इतके आरक्तवर्णीय दिसत होते की त्यामुळे आसपासच्या साऱ्या परिसावर माणिकवर्णाची छटा पसरली. रस्त्यातील दगडांनीही आरक्तवर्ण धारण केल्यासारखे दिसत असल्याने लोकांनी माणिक सापडत आहेत म्हणून लाल गोटे उचलून घेतले. श्री स्वामी महाराज प्रकटले तेव्हा ते वरकरणी अन्य मानवांसारखे दिसत असले तरी त्यांचे दैवी स्वरूप न लपण्यासारखे होते. त्यांच्या पदांवर शंख, चक्र, गदा, खड्ग, डमरू, त्रिशूळ, वज्र, धनुष्य, दंड, कमंडलू ही दश आयुधे होती. जवळ खास रेखिलेला ध्वजांकुश होता. भगवान श्री गणेशांचे जे ध्वज आहेत त्यात मूषक ध्वज आहे अथवा ध्वजावर अंकुश आहे. श्री स्वामी प्रकटले त्या ध्वजांकुशासहित हे लक्षणीय आहे. त्यांचे रूप हे श्री गणेश वल्लभेशाप्रमाणेच आहे. दशभुज वल्लभेश हा गणेशावतार चैत्र शुद्ध द्वितीयेचाच आहे. या रूपाचे दर्शन सामान्यांना असहनीय असल्याने नंतर श्री स्वामीरायांनी सौम्य रूप धारण केले.
स्वामीसुत यांनी श्री स्वामींवर स्वामी विजय नामक जो ग्रंथ लिहिला त्याचा द्वितीय खंड म्हणजे श्री स्वामी अवतार कांड होय. ते संपूर्णपणे ग्रंथातच इतरत्र दिला आहे. त्याचा भावार्थही समवेत आहेच. इथे ओघाओघाने श्री स्वामी अवताराचा संदर्भ आला म्हणून हा संक्षिप्त तपशीलही दिला आहे. अचानक चमत्कृतीजन्य घटना घडून समोर कोणी आला तर सामान्यतः आपण म्हणतो दत्त म्हणून समोर आला. महाराजांचे स्वरूप सिद्धीसह असल्याने त्यांच्या या अकल्पित चमत्काराला अनुसरून स्वामीसुत म्हणतात, देव माझा अवतरला दीनभक्तांच्या काजाला, छेली खेड्या ग्रामा माझी झाला अवतार सहजी. मग ते म्हणतात, गोटी खेळण्याचा रंग तेव्हा हरी झाला दंग, तेव्हा होता रामसिंग आता येथे करू रंग. यातील हरी म्हणजे स्वामीसुत हे स्पष्ट होते. तेव्हा त्या स्वामी अवताराला स्वामीसुत हे रामसिंग म्हणत असल्यास न कळे. पुढचा उल्लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. श्री गणेश मंदिरातील श्री गजानन हे स्वामी व विजयसिंगाचा गोटी खेळ पाहण्यासाठी आनंदाने देहरूप धारण करून नाचू लागले. प्रेमाने सोंड हलवून ते श्री वक्रतुंड हसू लागले. स्वामी सुतांच्या रचनेतील गजानन नाव हे परब्रह्म गणेशाने अवतार धारण केल्यानंतरचे नाव होय. तसेच वक्र असणारी आपल्याला गोंधळवून संसारात गुरफटणारी स्थिती म्हणजे मायाब्रह्म. त्या मायाब्रह्माला जो आपल्या तोंडाने भिरकावून देतो असा तो वक्रतुंड. अशा प्रकारे स्वामीसुत येथे योजनापूर्वक असंख्य गणेश अवतारातील एका नावाचा उल्लेख करतात. हे लीलावतारातील एका स्वरूपाचे नाम होय. निर्गुण निराकार परब्रह्म गणेशाचा हा उल्लेख नव्हे. पुढे ते म्हणतात, विष्णुस्तंभी प्रकटले दत्त गोटी फोडून आले. म्हणजे श्री स्वामी लीला प्रत्यक्ष पाहण्यासाठी तेथील मंदिराच्या खांबातून विष्णू प्रकटले होते. तर खेळातली एक गोटी फुटली व त्यातून दत्त प्रकटले. मग दत्त महाराज हे ती श्री स्वामींची लीला अचंबित होऊन पाहू लागले. पुढे ते म्हणतात, माझ्या स्वामींची करणी कंप होतसे धरणी, गोटी रामसिंग मारी दुसरी गोटी होय करी. गोटीचा हो पडला ढीग चकित झाला विजयसिंग, गोटी स्वामी माया झाली स्वामी हस्ती ती शोभली. गोट्या झाल्या रानोमाळ काय मौजेचा हा खेळ, एक प्रहर खेळ केला समर्थे दाविली ती लीला. स्वामी सुत म्हणे झाला अवतार भक्ताच्या काजाला.
श्री स्वामी समर्थ.